नमस्कार. आज आपण एका असा सायलेंट किलरबद्दल बोलणार आहोत जो आपल्या शरीरात खूप हळू, अगदी शांतपणे वाढतो. त्याचं नाव आहे क्रॉनिक किडनी डिझीज. चला तर मग हा जो गंभीर विषय आहे ना, तो एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
नव्वद टक्के हा आकडा बघून धक्का बसतो, नाही का? पण हे खरं आहे. आपली किडनी तब्बल नव्वद टक्के खराब होईपर्यंत अनेकदा कोणतंही मोठं लक्षण दाखवतच नाही. म्हणजे विचार करा, आपल्या शरीरातला इतका महत्त्वाचा फिल्टर जवळजवळ निकामी होतो आणि तेव्हा कुठे आपल्याला त्याची जाणीव होते.
हे खरंय. आपली किडनी आहे ना, ती एखाद्या सुपरहिरोसारखीच काम करते. ती शेवटच्या क्षणापर्यंत आपलं काम करत राहते, अजिबात तक्रार करत नाही. पण प्रॉब्लेम तेव्हा होतो जेव्हा ती तक्रार करायला लागते, कारण तेव्हापर्यंत खूप उशीर झालेला असतो. तिची ही जी सहनशक्ती आहे ना, तीच आपल्यासाठी धोकादायक ठरू शकते.
बरं, मग हा क्रॉनिक किडनी डिझीज म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ही एक अशी कंडिशन आहे जिथे आपल्या शरीराचे फिल्टर म्हणजे आपल्या किडन्या हळूहळू, अगदी सावकाश काम करणं बंद करतात. आणि हा जो हळूहळू शब्द आहे ना, तो इथे सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण यामुळेच हा आजार पटकन लक्षात येत नाही.
ओके, पण मग प्रश्न हा आहे की किडनी खराब का होते? याच्या मागे नक्की कोणती कारणं आहेत? चला, आता आपण या आजाराच्या मुख्य शत्रूंना ओळखूया. विशेषतः आपल्या भारतीय संदर्भात हे समजून घेऊया.
इथे अगदी स्पष्ट दिसतंय की किडनीचे दोन सर्वात मोठे शत्रू कोण आहेत. भारतात किडनी खराब होण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे डायबिटीज, ज्याला आपण मधुमेह म्हणतो. आणि त्यानंतर लगेच नंबर लागतो तो हाय ब्लड प्रेशरचा, म्हणजेच उच्च रक्तदाबाचा.
अच्छा, मग हे होतं कसं? तर बघा, डायबिटीसमध्ये काय होतं की रक्तातील जी जास्तीची साखर असते ना, ती किडनीच्या नाजूक फिल्टर्सना खराब करते. हाय बीपीमुळे किडनीमधल्या रक्तवाहिन्यांवर दाब येतो आणि त्यांचं नुकसान होतं. आणि तिसरं एक खूप महत्त्वाचं कारण, जे आपल्याकडे भारतात एक मोठी समस्या बनलंय, ते म्हणजे पेनकिलर गोळ्यांचा अतिवापर. ब्रुफेन, कॉम्बिफ्लॅमसारख्या गोळ्या जरा काही झालं की घेण्याची सवय थेट किडनीवर परिणाम करते.
आता जसजसं किडनीचं नुकसान वाढत जातं, तशी काही लक्षणं दिसायला लागतात. पण यातला खरा धोका काय आहे माहितीये? ही लक्षणं तेव्हा दिसतात जेव्हा आत बरंचसं नुकसान झालेलं असतं. ही एक प्रकारे उशिरा वाजणारी धोक्याची घंटाच आहे.
मग कोणती आहेत ही लक्षणं? तर पायावर आणि चेहऱ्यावर सूज यायला लागते, सतत थकवा जाणवतो. याचं कारण असं की किडनी रक्त बनवणारा एक महत्त्वाचा हार्मोन तयार करते. लघवी कमी होते किंवा फेसयुक्त होते आणि भूक मंदावते. यापैकी कोणतंही लक्षण दिसल्यास त्याला अजिबात हलक्यात घेऊ नये.
आता एका महत्त्वाच्या भागाकडे वळूया. किडनीच्या आजाराबद्दल समाजात खूप गैरसमज पसरलेले आहेत आणि हे गैरसमज दूर करून खरं काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण चुकीच्या माहितीमुळे मोठं नुकसान होऊ शकतं.
चला, काही सामान्य गैरसमज आणि त्यामागचं सत्य काय आहे ते पाहू.
सगळ्यात मोठा गैरसमज तो म्हणजे भरपूर पाणी प्या म्हणजे किडनी एकदम चांगली राहते. आता पाणी पिणं हे चांगलंच आहे, यात काही शंका नाही. पण ज्या लोकांना डायबिटीस किंवा बीपीचा त्रास आहे ना, त्यांच्या किडनीमध्ये आतल्यात नुकसान सुरू असू शकतं. त्यामुळे फक्त पाण्यावर अवलंबून राहणं अजिबात पुरेसं नाही. नियमित तपासणी करणे हे खूप गरजेचं आहे. आणखी एक मोठा गैरसमज आहे तो डायलिसिसबद्दल. लोकांना वाटतं की एकदा का डायलिसिस सुरू झालं की संपलं, ते आयुष्यभराची शिक्षाच आहे. हे खरं आहे की क्रॉनिक किडनी फेलियरमध्ये ही ट्रीटमेंट दीर्घकाळ चालू शकते, पण त्याला घाबरून उपचार टाळणं हे त्याहूनही मोठं चुकीचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, डायलिसिस ही जीवन वाचवणारी प्रक्रिया आहे, ती शिक्षा नाही. तर मग या सगळ्या चर्चेतला सर्वात महत्त्वाचा मुद्दा, यावर उपाय काय? या सायलेंट किलरपासून स्वतःचा बचाव करायचा तरी कसा? आणि चांगली बातमी ही आहे की यावर उपाय आहे. प्रतिबंध म्हणजेच प्रिव्हेन्शन हाच यावरचा एकमेव आणि सर्वोत्तम मार्ग आहे. चला तर मग ही बचावाची योजना नेमकी काय आहे ते बघूया.
हे चार नियम अगदी सोपे आहेत, पण खूप महत्त्वाचे आहेत. नियम नंबर एक, आपलं ब्लड प्रेशर नेहमी कंट्रोलमध्ये ठेवा. नंबर दोन, रक्तातील साखर नियंत्रणात ठेवा. नंबर तीन, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पेन किलर्सचा अतिवापर पूर्णपणे टाळा. आणि चौथा, सगळ्यात सोपा नियम, जेवणात मिठाचं प्रमाण कमी करा. बस इतकंच. ठीक आहे, पण ज्यांना आधीच डायबिटीस किंवा बीपीचा धोका आहे त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची, अगदी सिंगल मोस्ट इम्पॉर्टंट तपासणी कोणती असेल? अशी कोणती एक गोष्ट आहे जी या गंभीर आजारापासून वाचवू शकते?
आणि याचं उत्तर खूप सोपं आहे. वर्षातून फक्त एकदा रक्ताची तपासणी, जिला के एफ टी किंवा आर एफ टी म्हणतात, आणि लघवीची तपासणी. बस, ही एक साधी सोपी तपासणी किडनीच्या आरोग्याबद्दल अगदी सुरुवातीच्या टप्प्यातच आपल्याला सगळी महत्त्वाची माहिती देऊ शकते आणि त्यामुळे वेळेवर उपचार सुरू करणं शक्य होतं.
तर मग या सगळ्या माहितीनंतर एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, आपल्या किडनीचा हा जो शांत आवाज आहे तो ऐकला जातोय का? तिची नव्वद टक्के खराब होण्याची वाट बघण्यापेक्षा तिची काळजी घेण्यासाठी, तिचा आवाज वेळेवर ऐकण्यासाठी आपण सगळे तयार आहोत का? ह्यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.